अकरा वाजता सदर बाजार येथील जामा मस्जिद येथून जुलूस काढण्यात आला त्यामध्ये अबाल वृद्ध हो उपस्थित होते आमदार भोसले हे देखील सामील यावेळी सर्व मुस्लिम बांधवांना ईद मिलाच्या शुभेच्छा दिल्या या जुलूसमध्ये मदीना मस्जिद ची प्रतिकृतीची मिरवणूक काढण्यात आली जुलूस ची सुरुवात या परिसरातील सर्व समाजाच्या नागरिकांच्या हस्ते सदर बाजार येथील जामा मस्जिद पासून पोलीस चौकी भारत भारतमाता चौक कुरेशी गल्ली व त्यानंतर पुन्हा जामा मस्जिदपर्यंत काढण्यात आली या जुलूसचे नियोजन बागवान जमात तसेच जामा मस्जिदचे ट्रस्टी सादिक बेपारी नजीर बागवान लतीफ चौधरी यांनी केले होते

تمام بھائیوں کو عید میلاد النبی صلی اللہ علیہ وسلم کی خوشیاں مبارک ہو یہاں صدر بازار کمیٹی نے اور یہاں کے مسلم جماعت نے یہ فیصلہ کیا تھا کہ گنیش سرجن کے بعد ہم لوگ دونوں جماعتوں کی ایکتا اور بھائی چارگی کے خاطر हम लोगों ने जो है आज इक्कीस तारीख को ईद मीलादबी का जुलूस निकाला है और इस जुलूस के अंदर हर जाति और हर जमाती के लोगों ने शिरकत की और हम तमाम भाइयों का हम ममनून और मशहूर हैं कि उन लोगों ने हमें साथ दिया और हमारे साथ कंधे से कंधे मिला करकेद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जुलूस के अंदर शरीक हुए इसलिए हम तमाम लोगों को ईद मिलादुलनबी की मुबारकबाद पेश कर रहे हैं असल प्रमाणं ईद मिलादच्या निमित्तानं सदर बाजारमधल्या मुस्लिम बांधवांनी त्यांचा जो दरवर्षीप्रमाणे जुलूस असतो तो आज काढलेला आहे सातारा ही नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक राहिलेलं आहे आणि आपलं शहर आपला, आपला जिल्हा हा असाच राहिला पाहिजे मध्यंतरी काही तणावाच्या गोष्टी घडल्या पण त्यातूनसुद्धा दोन्ही समाजाची एकत्र तणाव निवडल असा आणि बंधुभावाच्या सलोख्याच्या वातावरणामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे साताऱ्या शहराची जी ओळख आहे ती महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शांत शहर शहर म्हणून ही ओळख आपण सर्व मुस्लिम बांधव असतील हिंदू बांधव असतील सगळ्यांनी मिळून राखली पाहिजे ही माझी नक्कीच ईद ए मिलादच्या निमित्तानं विनंती आहे मी परत एकदा आजच्या या ईद ए मिलादच्या निमित्तानं जो जुलूस काढला आहे त्याला माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांवर अल्लाचा आशीर्वाद हा राहावा ही प्रार्थना करतो